नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार प्रणितीताई शिंदे या आज पंढरपूरच्या दौऱ्यावर आले असताना एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून जातीचे लेकरू आपल्या घरी आलं तर त्याचा सत्कार करणं, अतिथी भव स्वागत करणं ही आमची परंपरा आहे.
एवढ्या चांगल्या पद्धतीत स्वागत केला. आपण तुम्हाला माहिती आहे की मी ही निवडणूक लोकसभेची लढत आहे, चळवळीचे सगळे आहेत. आपल्याला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जो उमेदवार आणि जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी काम करेल, आपण सगळ्यांनी त्याच उमेदवाराला साथ द्याल अशी मी आशा बाळगते. कारण का जे सत्ताधारी आहेत ते उलट संविधान
बाळूमामाच्या मंदिराच्या संदर्भामध्ये आता माझे मित्र बोलले, चांगलं काम करायला गेलं तर त्याच्यासाठी मी आमदार झाल्यानंतरनं, निवडून आल्यानंतरनं मग तुमचं
ए नोमिना बाल बाल सर नोमिना नोमिना साईडला आहे. पेढा घ्या.
या ताई.
अवेलेबल ऑप्शन्समधून बेस्ट देण्याचा प्रयत्न केला पार्टीने. त्यामुळे मी निश्चित सरांच्या.
वहिनी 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 सोबत या, सोबत या, सोबत या.
आपल्या पंचायत समितीच्या माजी सभापती.
अच्छा, नमस्ते. नमस्कार. त्याची काय गरज?
हार घ्या, हार घ्या.
विजय तुळशी झाड घेतली.
सर मध्ये
ताई
ताई थोडे पुढे व्हायचे.
एवढ्या चांगल्या पद्धतीत स्वागत केला. आपण तुम्हाला माहिती आहे की मी ही निवडणूक लोकसभेची लढत आहे. चळवळीचे सगळे आहेत. आपल्याला संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी जो उमेदवार आणि जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी काम करेल, आपण सगळ्यांनी त्याच उमेदवाराला साथ द्याल अशी मी आशा बाळगते. कारण का जे सत्ताधारी आहेत ते उलट संविधान बदलण्याचा कट कारस्थान करत आहेत. त्यांचे दोन खासदार रेकॉर्डवर स्पीचमध्ये भाषण करताना बोलतात की आम्हाला संविधान बदलायचं आहे, आणि असं जर असेल आणि बाबासाहेबांचं लिहिलेलं संविधान जर कोण बदलायचं कट कारस्थान करत असेल तर आपण त्यांच्या विरोधात 100% मतदान केलं पाहिजे. एवढीच एक तुमची बहीण आणि तुमची लेक म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगते. आपण मला साथ देतच आहात त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.